चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि मी सौ गौरी संकेत चंद्रात्रे, हे माझे मिस्टर आहेत संकेत चंद्रात्रे.
नमस्कार.
आजचा जो व्हिडिओ आहे <clears throat> तो मी खास तुमच्यासाठी बनवलेला आहे, कारण आता उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आम्ही जे मसाले घरी बनवतो ते अतिशय शुद्ध आणि सात्विक असे मसाले आमचे असतात. तर आम्ही इतके दिवस आमचं दुकान आहे इथे, तर आम्ही दुकानातनंच इथे ऑन the spot आम्ही सेल करत होतो. आता ऑनलाईन मसाले विकण्याची सुविधा आम्ही चालू केलेली आहे, कारण ह्या मसाल्यांना आपल्याला खूप छान असा रिस्पॉन्स मिळालेला आहे. तर आता ऑनलाईन आम्ही मसाले सुरू करणार आहोत की तुम्ही समजा मी तुम्हाला एक नंबर देणार आहे माझ्या मिस्टरांचा, त्याच्यावरती तुम्ही जर हाय किंवा तुमचा पत्ता, नाव सगळं जर टाकलं तर कमीत कमी आणि तर मग तुम्हाला ती मसाल्याची जी ऑर्डर आहे ती तुमच्याकडे लवकरात लवकर पोचेल. आता आमच्याकडे कोणकोणते मसाले आहेत? तर आमच्याकडे तिखट आहे, काळा मसाला आहे, सेलमची हळद आहे, कांदा लसूण मसाला आहे आणि वाळवणाचे सगळे पदार्थ आहेत. अगदी नागलीच्या पापडापासून ते उपासाच्या चकलीपर्यंत सगळे पदार्थ हे आमच्याकडे घरी तयार केले जातात. आम्ही 2 बायका ठेवलेल्या आहेत आणि अगदी त्या बायकांचे हात धुण्यापासून अगदी स्वच्छता ही त्यांच्यामध्ये हायजिनिक सगळं ही प्रोसिजर होत असते. अगदी निवडण, चाळण, सगळे जे मसाले आमच्याकडे तयार होतात हे अतिशय स्वच्छतेने आणि देखरेखीखाली तयार होतात. शुद्ध आणि सात्विक मसाले चविष्ट रुचकर असतात. तुम्हाला बऱ्याच वेळेला मी मागची आमची मोकळी जागा दाखवलेली आहे, तिथे आम्ही सगळे मसाले भाजत असतो आणि हे सगळे मसाले अतिशय चांगल्या पद्धतीने याला रिस्पॉन्स मिळालेला आहे. अशी ऑनलाईन सुविधा पण आम्ही चालू केलेली आहे. तुम्हाला मी नंबर देणार आहे माझ्या मिस्टरांचा, 9850581857, 9850581857. आजपासून आम्ही मसाले ऑनलाईन विक्रीसाठी चालू केलेले आहेत. मसाले आम्ही कसे बनवतो हा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. म्हणजे आम्ही बोलतोय आणि करतोय किंवा कुठून आणून विकतोय असं काहीही नाहीये. तुमच्याबरोबर सगळे डिटेल्स मी शेअर करणार आहे. अगदी मिरची हळकुंड आणण्यापासून काय काय आणलं हे पण तुम्हाला दाखवणार आहे. कारण मला जर सेल करायचं तर तेवढा विश्वास पण मला तुमचा मिळवला पाहिजे, कोणाची मला फसवणूक करायची नाहीये. आणि आमच्या कुठल्याही मसाल्यांमध्ये कुठल्याच प्रकारची भेसळ नसते, तर असे मसाले तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि उद्यापासून म्हणजे आजपासून जरी तुम्ही ऑर्डर केले ह्या नंबरवरती, हा व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्याच्यावरती तुमचा नाव, पत्ता तुम्ही सगळं देऊ शकता. आणि असे सगळे मसाल्यांचे ऑर्डर आम्ही चालू केलेले आहेत. तुम्ही ऑर्डर तुमची बुक करू शकता. तुम्ही ऑर्डर बुक केल्यानंतर कमीत कमी 3 ते 4 दिवसात तुम्हाला कुरिअर येईल आणि कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे. आधी तुम्हाला काही मिनिमम कुरिअरचा चार्ज, तुम्ही जर नाशकाच्या बाहेर असाल तो मिनिमम चार्ज तुम्हाला मिळेल. आणि माझे मसाले जे आहेत ते रिझनेबल रेटमध्ये आहेत. आवाच्या सव्वा मी पैसे कोणाकडनंच घेत नाही. अगदी रिझनेबल रेटमध्ये सगळ्यांना घेता येतील आणि सगळ्यांना आमच्या मसाल्यांचा आस्वाद घेता येईल असा रेट आम्ही अफोर्डेबल सगळ्यांना ठेवलेला आहे. तर तुम्ही तुमच्या ऑर्डर लवकरात लवकर बुक करू शकता.
हो.
ऑनलाईन नंबर सांगतो मी परत, 9850581857 या नंबरवर व्हॉट्सअप करा, तुमचा ॲड्रेस पाठवा, आम्ही तुम्हाला सुविधा घरपोच पाठवून देऊ.
आणि कुरिअरचा जो मिनिमम चार्ज आहे तो तुम्हाला फक्त द्यावा लागेल. बाकी आमच्या मसाल्यांची टेस्ट एकदा करून बघा आणि ऑर्डर करायला तुम्ही सुरुवात करा. मसाले म्हणा किंवा तुम्हाला काही वाळवणाचे पदार्थ हवे असतील तर ते सुद्धा आमच्याकडे अगदी शुद्ध अवेलेबल आहेत. ते मसाले पण इथे मी भाजणार आहे, आता सुरुवात झाली, काही झालंय भाजून, पण काही जे मसाले, मिरच्या ज्या कशी प्रोसिजर असते हे सगळं तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक करा आणि ऑनलाईन सुविधेचा, आमच्या मसाल्यांचा फायदा लवकरात लवकर घ्या. चला, बाय.